21 सप्टेंबर 2025 रोजी आहे सर्व पितृ अमावस्या. आता हा जो पितृ पंधरवडा आहे तो संपण्याचा जो कालावधी किंवा जो दिवस आहे तो सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी पण आपण काय करत असतो, पिंडदान करत असतो, पितरांचं स्मरण करत असतो, त्यांच्या नावाने दही भाताचा नैवेद्य करत असतो किंवा सर्व काही जे पदार्थ आहेत ते करून त्यांना नैवेद्य दाखवत असतो. त्याचप्रमाणे जर कोणाकडून जर काही पितृपक्षामधील दिवस जे असतात, भरणी श्राद्ध करण्याचे जे दिवस असतात ते जर चुकून राहिले असतील तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते केले जातात आणि आपण पितरांचा आशीर्वाद प्राप्त करत असतो आणि पितृ हे पितृलोकामध्ये निघून जात असतात. सर्व पितृ अमावस्या झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे 21 सप्टेंबर रात्री 12:17 वार रविवार आणि अमावस्या तिथी समाप्ती होणार आहे 22 सप्टेंबर वार सोमवार रात्री 1:23. त्यामुळे उदया तिथीनुसार 21 सप्टेंबर 2025 वार रविवार रोजी आहे पितृ अमावस्या. या दिवशी स्नान, दान आणि व्रत करण्याला विशेष महत्त्व असतं. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पिंडदान करणं, त्याचप्रमाणे तर्पण करणं या गोष्टींना विशेष महत्त्व असतं. या दिवशी सकाळी 11:50 दुपारी 12:38 हा शुभ काळ आहे. या काळामध्ये तुम्ही पितरांच्या सेवा करू शकता. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण केलं, त्यांचं श्राद्ध घातलं, त्यांना तर्पण दिलं तर या दिवशी पितरांचा जो आत्मा आहे तो तृप्त होतो आणि तो पितृलोकामध्ये निघून जातो आणि तुम्हाला त्यांचा भरभरून आशीर्वादही मिळतो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नदीमध्ये स्नान करून दान देण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्ती दानधर्म करू शकता, याने सुद्धा तुमचे जे पित्र आहेत ते प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला पितरांसाठी पिंडदान करायचं आहे, तर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला नैवेद्य बनवून तो नैवेद्य तुम्हाला तुमच्या पितरांच्या फोटोंना असेल, गाईला असेल, कावळ्याला असेल, कुत्र्याला असेल, मुंग्यांना असेल, देवांना तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्ही ब्राह्मणांना जेवायलाही घालू शकता किंवा मग गोरगरिबांना दानही करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करायचं आहे. अमावस्या रविवारी आहे, त्यामुळे शनिदेवांची पूजा तुम्ही रविवारी करू शकता. पण रविवारी जे पिंपळाचं झाड आहे त्याला आपण पाणी अर्पण करत नाही, पूजा करत नाही, त्यामुळे रविवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करू नका. तुम्ही सोमवारी सकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता. तर अशा प्रकारे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी सेवा नक्की करा, त्यांचं स्मरण करा, तर्पण करा, पिंडदान करा आणि या गोष्टींमुळे काय होईल तर पितरांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल, तुमचा जो पितृदोष आहे तो कमी व्हायला मदत होईल, तुमची विलंबित कामे मार्गी लागतील आणि सर्व संकटं दूर होतील. तर अशा प्रकारे पितरांसाठी या सेवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्की करा. पितृदोषावरती अत्यंत प्रभावी सेवा जी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायची आहे ती म्हणजे तुम्ही मूठभर तांदूळ घ्या, ते स्वच्छ तांदूळ घ्यायचे आहेत, ते न धुता तुम्हाला शिजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाहीये, म्हणजे अळणी भात शिजवून घ्या. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये म्हणा, पत्रावळीमध्ये म्हणा किंवा एखाद्या वाटीमध्ये न्यूजपेपरवरती तुम्ही तो भात काढून घ्या. त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे आणि हा जो दही भाताचा नैवेद्य आहे तो तुम्ही टेरेसवरती किंवा पत्र्यावरती, छतावरती गॅलरीमध्ये, गार्डनमध्ये जिथे पक्षी येऊन तो भात खाऊ शकतील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. यामुळे तुमची विलंबित कामे मार्गी लागतात, संकट दूर होते, पितृदोष नष्ट होतो. पितृदोषावर अत्यंत प्रभावी सेवा आहे. दर अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचा आहे. दुपारी 12च्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुमचा कितीही प्रखर पितृदोष असू द्या नष्ट होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.